नमस्कार मंडळी, समीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर मध्ये थोडी तब्येत ठीक नव्हती आणि आतासुद्धा तुम्हाला व्हिडिओमधून कळत असेल माझा आवाजावरून की तब्येत ठीक नाही आहे. त्याच्यामुळे मी आज बिलकुल व्हिडिओमध्ये जास्त बोललीच नाही आहे, म्हणजे बोललीच नाही आहे. तर कारण आवाज जास्तच खराब होता आज माझा, अक्षरशः निघतच नव्हता. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी थोडा लेट पण एडिट करत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आहे गणपती बाप्पाची स्थापना. आणि सकाळपासून आज लाईटसुद्धा नव्हते, तर मी सकाळी सकाळी इथे बसलेली आहे. सगळे कामं वगैरे आवरून झाले होते माझे आणि मस्त फुलं वगैरे तोडून आणले आणि कलशला आणि गणपती बाप्पासाठी छान हार केलेला आहे इथे. आणि लाईट गेली त्याच्यामुळे थोडं बाहेर बसले होते. तर बघा हार कसा झाला आहे, नक्की सांगा. त्यानंतर आले युवेनचे बाबा दुपारी आणि देवाची लायटिंग राहिलेली होती, पण त्यांचं लाईटच गेली, त्याच्यामुळे लायटिंग पण लावायची राहिली. आणि इकडे युवेनला मी रेडी करून दिलेला आहे आणि युवेन बघा कसा मटकतो आरशात बघून.
हिचा आवाज बसलेला आहे बघा इकडे. हां, हाय बोलून दाख, बोलून.
काय बोलू, पूर्ण बस.
हा, याचा झालेला आहे शूट.
लाईट आली. आता आम्ही तिघं पण रेडी झालेला आहो. मी सगळं सामान पूजेचं काढून ठेवलं होतं, पण म्हटलं युवेनचे बाबा आल्याशिवाय करावं नाही पूजा, त्यांच्याच हाताने करावं म्हणून मी थांबले होते. आणि त्याच्यामुळे मुहूर्ताचा टाईम निघून गेला होता, जवळपास 3 वाजत होते आणि त्यांना यायला उशीर झाला आणि लगेचच 15 मिनटात त्यांना परत जायचंसुद्धा आहे. इकडे बघा, मी मुलांना कॅप दिली आहे. युवेन, पाऊस येऊन राहिला का? आणि कॅप घातलेली मागच्या वर्षीची आहे आमची.
बड़ा बड़ा है ना बेचारा, पहली बार निकल जाए।
अच्छा आहे.
पकड़ो पकड़ो।
आणि हे सगळेजण आलेले आहे आमच्याकडे वाजवायला वगैरे. माझा
जिनने मुझे बोला बोला डोला.
आमचा लाईट पण राहिला, लायटिंग पण राहिलेली आहे, कारण युवेनच्या बाबाला परत जायचं आहे आणि म्हणताय की ते व्यवस्थित बसणार नाही, त्याच्यामुळे लाल कलरचं वाहन फुल.
हनुमान मैंने उसको बोला हनुमान जी का दाम के।
हा. कलश मांडून घ्या.
लेकिन जब माँ जाएंगे तब मैं जाऊंगा.
आहे ना, आनंद थोडं.
जय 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 मंगलमूर्ती म्हणून.
आणि इकडे बघा युवांचं काय चालू आहे, त्याने कॅपच उलटी करून टाकलेली आहे. मुलं खूप एक्साइट होते गणपती आणायसाठी. तर गणपती तर घेऊन आलेला आहो आम्ही आधीच, पण म्हटले की थोडं बाहेर जावं गणपती घेऊन, गेट बाहेर, म्हणजे दाराच्या बाहेर. आणि तिथून थोडे मुलं म्हटले की आंटी जेव्हा गणपती येईल तेव्हा आम्ही वाजवत येऊ, त्यांच्याकडे छोटे डमरू वगैरे ते वाजवत येऊ. तर म्हटले की गणपती परत आणा ना, कारण जेव्हा आम्ही गणपती आणलं होतं तेव्हा त्यांना माहीत नव्हतं. तर हे नेबरचे मुलं आहेत, त्यांना खूप हाऊस आहे. तर म्हटले युवेचे बाबा की ठीक आहे, थोडंसं आपण गणपती दाराच्या बाहेर घेऊन जाऊया आणि मुलं मागे मागे येतील, तर असं करणार आहे आता. आणि इथे कलेश वगैरे मांडून झालेला आहे आमचं आणि त्यानंतर आता गणपती घेऊन जायचं आहे. युवनचे बाबा पूजा वगैरे तर मांडतात, म्हणजे मी त्यांनाच करायला लावते, पण जे राहते डेकोरेशन <laughs> व्यवस्थित ठेवणं वगैरे तेवढं काही त्यांना जमत नाही. तर त्यांना काही ते व्यवस्थित जमत नव्हतं कसं काय ठेवायचं म्हणून. त्यानंतर मी सुद्धा इथे आता आपलं करून राहिलेली आहे. कलेशच्या अवतीभोवती ज्या गोष्टी आपण पाच पाच ठेवत असतो, खारका बदामा वगैरे, त्या तसं सगळं ठेवून घेत आहे. तर आजचं शूटिंग काही मी जास्त घेतलेलं नाही आहे, शॉर्टकटच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण शॉर्टकटच राहणार आहे, कारण तब्येत बिलकुल चांगली वाटत नव्हती त्याच्यामुळे. तर इकडे माझा कलेश मांडून झालेला आहे आणि कलेशाला मी छान असा हार बनवला होता, तो हारसुद्धा वाहून दिलेला आहे. आणि आता बसवायचा आहे गणपती, तर गणपती घेऊन येत आहे.
माझ्या दिवशी करतो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
हळू.
जोर से बोलो.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चलो.
तर इथे आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि स्थापनासुद्धा झाली. तर कशी वाटली तुम्हाला आमच्या गणपतीची मूर्त कशी नक्की सांगा. आणि आता युवनच्या बाबांनी इथे स्थापना वगैरे करून घेतल्यानंतर आम्हाला आरती वगैरे पण करायची होती, तर त्यांना गडबड आहे, लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे काही खूप मोठी आरती नाही केली, छोटीशीच केली. आणि तसंही भरपूर वेळ झाला होता, म्हणजे जवळपास 4 वाजत आले होते, त्याच्यामुळे एकच आरती करून घेतली आणि सायंकाळी व्यवस्थित आरती करेल म्हटलं आणि नेबरला वगैरे बोलवेल, कारण दुपारची वेळ होती तर सगळे झोपायलासाठी म्हणून मुलं आले, ते पण चालले गेले, त्यांना झोप येत होती. तर त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की थोड्या वेळाने परत आरती करेल मी संध्याकाळी 6, 7, 8 वाजता, तेव्हा परत बोलवेल. त्याच्यामुळे छोटीशी आरती करून घेतलेली आहे. आणि आज सतत लाईट जाणं येणं चालू होती, त्याच्यामुळे घरात नुसता अंधार अंधार होता. आणि आरती केली आम्ही एक, आणि युवांच्या हाताने ते पडून गेलं.
दिवा आणि युवनच्या बाबांनी परत त्या आरती लावली मग आणि आरती केली. तर आता याला कोणी अपशगुन वगैरे म्हणू नका, कारण लहान मुलांच्या हाताने अशा चुका होत असतात. कारण त्याला ओवाळायचं होतं, तो म्हटला की मला ओवाळायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्याजवळ दिलं होतं आणि फास्टमध्ये त्याने ओवाळलं तर तो दिवा खाली पडून गेला. तर इथे आता आमची आरती वगैरे झाली, मी सुद्धा ओवाळून घेतलेला आहे. आणि समोरचा मुलगा आरतीचा आवाज ऐकून आला आणि सतत मध्ये मध्ये रांगोळी खराब करत होता. तर अशी छोटीशी आम्ही आरती केली आणि युवनचे बाबा गेले. त्यानंतर ही वेळ आहे संध्याकाळी 6 वाजताची. तर तिच्या भावाने रांगोळी खराब केली होती, तिला माहीत झालं, म्हणजे तिने विचारलं रांगोळी तर छान होती, काय झालं? मी म्हटलं तुझ्याच भावाने खराब केली. तर ती आली आणि म्हटले की आंटी मी रांगोळ काढते. आता ती खूप छोटी आहे तर तिने तिच्या पद्धतीने रांगोळ काढली, ऐकत काही नव्हती, तिला काढायची होती. तर तिने छान तिच्या मैत्रिणींनी दोघी मिळून, त्यांना खूप इंटरेस्ट वाटत होता रांगोळी काढणं, त्यांनी छान रांगोळी काढली. आणि आता संध्याकाळची आरती करायची आहे म्हणून मी यांना बोलवलं होतं. तर आता इथे माझी संध्याकाळची आरती चालू आहे. समोरच्या मुलीला ओवाळायचं होतं, तिने ओवाळलं. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांना मी बोलवलं होतं. तर बिल्डिंगमधले छोटे छोटे मुलंसुद्धा आले होते आरतीला, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा प्रकारे आज आमच्या गणपतीची स्थापना झालेली आहे. तर या व्हिडिओला आता आपण इथे संपवूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.